माननीय अध्यक्ष महोदय, आपल्याकडे एक विषय महत्त्वाचा आहे. आपल्याकडे ऑक्ट्राय होता महानगरपालिकांना, तो आपण अबॉलिश केला. त्यानंतर एल बी टी आला, त्याची आता तो पण आपण एकतीस मार्चपर्यंत अबॉलिश करतोय. जी एस टी सुरू आहे. पण शहरात कुठल्या वस्तू येतात, कुठल्या वस्तू जातात, पहिले याच्यावर चेक असायचा. सगळ्या नाक्यांवर या वस्तू तपासल्या जायच्या आणि मोठ्या प्रमाणात या चेकमुळे आपल्या ज्या काही शहराच्या सीमा असतील त्यावर एक प्रतिबंध असायचा. पण हा ऑक्ट्राय रद्द झाल्यानंतर या सगळ्या सीमा ओपन झाल्या. माझी या सरकारला विनंती आहे की तपासणी कर किंवा एंट्री कर असा एक टक्का जरी घेतला तरी शहरात काय येतं काय जातं आणि हा जर आपण घेऊ तर महानगरपालिकेचे उत्पन्न वाढेल, अशी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, शाळांमध्ये फार चित्र विचित्र प्रकार घडतायत. लहान मुला मुलींच्या बाबतीतले, शिक्षकांच्या बाबतीतले. आपण एक सीसीटीव्हीचा मोठा एक प्रस्ताव आपण सर्व जिल्हा परिषद वगैरे सगळ्या शाळांना आणतोय. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या सर्व शाळांना, सर्व महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या शाळांना हा प्र आपण हा प्रकल्प लागू करावा, त्याकरता पण निधी द्यावा अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरता आत्ता नागपुरात एक दुर्दैवी घटना आली. सरस्वती शाळेची एक ट्रिप गेली आणि बसचा ऍक्सिडेंट झाला आणि काही विद्यार्थी विद्यार्थिनी मरण पावले. या सर्व या दुर्दैवी घटना आली, पण त्या परिवाराला त्यातनं अडचणी निर्माण झाल्या, त्यांचे विद हे झाले. या सीसीटीव्हीच्या याच्या धर्तीवर या सर्व विद्यार्थ्यांचा विमा आपण काढू शकतो का? त्याचा खर्च सरकार आपल्या उरावर घेऊ शकतं का? याचा निर्णय सरकारने करावा अशी माझी विनंती आहे. माननीय.